नमस्कार मित्रांनो, आदेश बांदेकर आणि सुचित्रा बांदेकर यांचा मुलगा सोहम बांदेकर हा अभिनेत्री पूजा बिरारी सोबत नुकताच लग्नबंधनात अडकला. मात्र या लग्नाआधी मेहंदी सोहळ्यामध्ये अभिनेत्री पूजा बिरारीने हातावर कुत्र्याचे चित्र काढले होते, तेव्हा अनेकांनी तिला त्यावरून ट्रोलही केले होते. मात्र आता यावर आदेश बांदेकर यांनीच स्वतः स्पष्टीकरण दिलं आहे. पूजाच्या हातावर असणारा कुत्रा म्हणजेच सिम्बा आदेश बांदेकर आहे. सिम्बा हे आदेश बांदेकर यांच्या कुत्र्याचे नाव आहे. खरं तर सिम्बा बांदेकरांच्या घरातीलच एक सदस्य आहे, कारण सोहम लहान असताना सिम्बाचं बांदेकर कुटुंबात आगमन झालं होतं. आता तो 17 वर्षाचा आहे. थोडा थकला असल्याने त्याला चालायला फारसं जमत नाही, पण घरात त्याची खूपच काळजी घेतली जाते. सोहमच्या बेडवरच त्याला झोपायचं असतं. सोहमच्या लग्नातही सिम्बाला आणायची इच्छा सोहमने व्यक्त केली होती, पण त्याला तो प्रवास आणि वावर त्रासदायक ठरला असता. माणसांपेक्षा प्राण्यांचे प्रेम किती निरागस असतं हे बांदेकर कुटुंबाने अनुभवलं आहे आणि म्हणूनच पूजाला देखील सिम्बाचा लळा लागल्यामुळे तिने तिच्या हातावर सिम्बाचं चित्र काढलं होतं, असे आदेश बांदेकर म्हणाले.